श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणं अशुभ असते व कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणं शुभ असते तेच आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्हाला स्वामींवर श्रद्धा असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर एक, मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी आपण जेव्हा जातो तेव्हा आपण सामान्य असतो. देवाच्या पाया पडण्या अगोदर इतर कोणत्याही व्यक्तीच्या मंदिरामध्ये पाया पडू नये. नंबर दोन, साधू संतांना आपल्या पाया कधीच पडू देऊ नये, कारण साधू संत फक्त गुरुच्या पाया पडतात, त्यांच्या पाया आपण पडावे. नंबर तीन, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये, कारण पौराणिक कथेमध्ये शिवशंकराने त्यांचे सासरे दक्ष यांची हत्या केली होती. नंबर चार, भाच्याने मामाच्या पाया पडू नये, कारण कृष्णकथेमध्ये कृष्णाने मामाचा म्हणजेच कंस मामाचा वध केला होता, त्यामुळे भाच्याने मामाच्या पाया पडू नये. नंबर चार, एखादी व्यक्ती भोजन करत असेल तर त्याच्या पाया पडू नये. नंबर पाच नंबर पाच आपल्या शत्रूच्या पाया पडू नये आणि नमस्कारसुद्धा करू नये, कारण त्याच्या मनामध्ये कायम आपल्याबद्दल तिरस्कार असतो, आपले चांगले होऊ नये असे त्याच्या मनात कायम असते, त्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ती व्यक्ती आपल्याला शापच देणार असते, म्हणून शत्रूच्या पाया पडू नये आणि हातसुद्धा जोडू नये. नंबर सहा, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये. शास्त्रानुसार हे अशुभ आहे. झोपलेल्या माणसाच्या पाया पडणं म्हणजेच मृत्यू झालेल्या माणसाच्या पाया पडणं होय असा त्याचा अर्थ होतो, त्यामुळे आपल्याला खूप नुकसान होऊ शकते. नंबर सात, एखादा व्यक्ती देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये. देवपूजा होईपर्यंत वाट बघावी. देवामध्ये विघ्न येते, देवापेक्षा माणसाला जास्त महत्त्व दिल्यासारखं होतं. नंबर आठ, स्मशानभूमीतून बाहेर आल्यानंतर कोणत्याच व्यक्तीच्या पाया पडू नये, कारण तो व्यक्ती अशुद्ध असतो. कुणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते? नंबर एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने आपला बुध ग्रह मजबूत होतो. नंबर दोन, संत गुरु ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर तीन, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. नंबर चार, मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगल ग्रह मजबूत होतो. नंबर पाच, वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतू ग्रह मजबूत होतो. नंबर सहा, वडिलांच्या पाया पडल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर सात, चुलती, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्याने चंद्रग्रह मजबूत होतो. कोणाला ओलांडून जाऊ नये. नंबर एक, कोणत्याही प्राण्याला ओलांडून जाऊ नये. नंबर दोन, अग्नीला चुकूनही ओलांडून जाऊ नये किंवा पाय लावू नये.
नंबर तीन, ज्या खुट्याला आणि दोरीला वासरू किंवा गाय बांधलेली असते त्याला पाय लावू नये. नंबर चार, केस, भस्म व पवित्र वस्तूंना ओलांडून जाऊ नये. या चार लोकांच्या आपल्या घरी येणं शुभ असते. नंबर एक, तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ मानलं जाते, पण ती नणंद आपल्या घरी नेहमीच येत असेल, माहेरी येऊन राहत असेल तर ते चांगलं नाही. फक्त पाहुणचार पुरतेच शुभ आहे. नंबर दोन, तुमच्या घरी तुमचे जावई येत असेल तर त्यांचे पावलं तुमच्या घरासाठी शुभ मानले जाते, पण घर जावई असू नये. नंबर तीन, तुमचे भाचे जर तुमच्याकडे येत असेल तर ते अत्यंत शुभ आहे. नंबर चार, तुमच्या घरी जर साधू संत महापुरुष आले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. कुमारी मुलींना कधीच पाया पडू देऊ नये. हिंदू धर्मात कुमारी मुलींना देवी मानले जाते, त्यामुळे त्यांना पाया पडू देऊ नये असे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकापर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.